जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये कांदा आवक पाचशे तीस ट्रक म्हणजे एक लाख सहा हजार दोनशे एकाहत्तर पिशवी तब्बल आवक आली होती. बाजारभाव महाराष्ट्रामध्ये नवीन कांद्यांना एखाद दुसरे वक्कल चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांनी विकले गेले, तर बिग गोळी कांदे चार हजार चारशे चार हजार पाचशे रुपये, मोकल साईज चार हजार ते चार हजार तीनशे रुपये, मीडियम साईज तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये असा बाजारभाव होता. गव्हर्नमेंट कांद्याचे बाजारभाव चार पाच ट्रक आवक होती, त्याला बाजारभाव तीन हजार सहाशे रुपये होता. तर नवीन कांदे पाचशे ट्रक आवक होती, नवीन कांद्याला बाजारभाव मोकल साईज तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये, मीडियम बत्तीसशे पस्तीसशे रुपये, गोल्टा तीन हजार बत्तीसशे, गोल्टी पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये, पिंगळे लांबडे कलर सहाशे ते एक हजार रुपये, तर डिस्क्वालिटी कांदे एक हजार ते अठ्ठावीसशे रुपये असे डॅमेज कांदे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.